सोलापूर दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ श्री आदी जांबमुनी मोची समाजाचा भाजप प्रेमींचा मेळावा सात रस्ता अब्दुलपूरकर मंगल कार्यालय येथे घेण्यात आला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे होते. यावेळी मुरलीधर मोहोळ म्हणाले, मोची समाजावर काँग्रेस पक्षाकडून जो अन्याय झाला तो अन्याय भाजप पक्षात होणार नाही. आम्ही सत्ता स्थापन केल्यानंतर पहिले आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू. जांबमुनी मोची समाजाच्या शाळेचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, तो आम्ही मार्गी लावू. जांबमुनी मोची समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार सोलापूर महानगरपालिकेत असतील, असेही ते म्हणाले. यावेळी अंबादास बाबा करगुळे यांनी जोरदार भाषण केले. त्यांनी काँग्रेस सोडण्यामागील आपली भूमिका स्पष्ट करताना जांबमुनी मोची समाज ज्यांच्या पाठीशी उभा राहतो त्यांचा विजय निश्चित असतो असे सांगताना भाजप उमेदवार देवेंद्र कोठे हे चाळीस हजारांच्या फरकाने विजयी होणार असा दावा केला. यावेळी या कार्यक्रमास भाजप पक्षाचे अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते शहाजी पवार, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, रोहिणी तडवळकर, भाजप मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष मारेप्पा कंपली, लष्कर विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम, माजी स्थायी समिती अध्यक्ष सिद्धराम अट्टेलूर, माजी नगरसेवक जेम्स जंगम, नगरसेविका वैष्णवी करगुळे, सरस्वती कासलोलकर, मीनाक्षी कंपली, रेणुका गोडलोलू, माजी अध्यक्ष बाबुराव संगेपाग, उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर, कुमार जंगडेकर, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, रथोत्सव अध्यक्ष रवी आसादे, अनंत गोडलोलू, भीमा आसादे, राजू अलकोड, श्याम मेत्रे, तायप्पा मेत्रे, राजू आसादे, सुनील मेत्रे, प्रशांत करगुळे, तम्मा विटे, विनायक ढाले, अंबादास नाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हे स्टेज पूर्ण काँग्रेसचं स्टेज होतं, आज सगळं भाजप झालंय. एवढं तुम्हाला सांगतो, आज इथं बसलेले सर्व सर्व निम्म्यापेक्षा काँग्रेसचे कार्यकर्ते होते. आज आम्ही काँग्रेस का सोडला, मी दोन वाक्य सांगतो भाऊ. आज काँग्रेस सोडण्याचे कारण भाऊ, मी युवक काँग्रेसचे अध्यक्ष असताना माननीय नरेंद्र भाऊ नरेंद्र मोदी साहेबांना काळे झेंडे दाखवण्याचे काम केलं होतं. माझा सत्कार राहुल गांधी सोबत झाला. मी काँग्रेस पक्षासाठी जीव ओतून काम करत होतो, पण त्यावेळेस आम्ही मोची समाजाच्या वतीने चाळीस ते पन्नास वर्ष झाला मोची समाज एकनिष्ठाने काँग्रेस पक्षासोबत होता. काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती केली, यावर्षी मोची समाजाला न्याय द्या, कोणाला तर एकाला तिकीट द्या, आम्ही संपूर्ण समाज त्याला निवडून देऊ. पण काँग्रेस पक्षाने ते ऐकलं नाही. ज्यांचा समाज, मी म्हणत नाही कोणाला नाव नाही, ज्यांचा समाज नाही काय नाही त्या लोकांना जे शहर अध्यक्ष आहेत, जे डीपीडीसी मध्ये आहेत, संपूर्ण सगळं पद एकाच माणसाला दिल्यामुळं कंटाळून मोची समाजात बीजेपीला बीजेपी सोबत आलो. याचा गावाई आमचे शहाजी भाऊ पवार असतील, अविनाशजी मागावकर असतील, नरेंद्रजी काळे असतील आणि आमचे उमेदवार देवेंद्र दादा कोठे. आज भाऊ मोची समाजाचं वैशिष्ट्य आहे, आम्ही ज्या ज्या बाजूने राहतो ते उमेदवार चाळीस ते पन्नास हजार मताधिक्याने निवडून येतो, याची गवाही देतो.
आमचे भाऊ मोची समाजाला काँग्रेस पक्षाने मी स्टँडिंग कमिटी, महापौर, चेअरमन, परिवहन समिती, युवक आदेश असतील, नगरसेवकाचे सहा सहा आठ आठ नगरसेवकाचे तिकीट देत होते. त्याचप्रमाणे तुमची बी वागणूक आमच्या मोची समाजाला पालकत्व स्वीकारावं. मोची समाज तुमच्या कायम पाठीशी राहील.
समाजाचे अध्यक्ष माननीय जंगमजी यांचं नाव माझ्याकडनं राहिलं होतं. मी सर्वप्रथम काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेल्या सर्व मोची समाजाच्या नेत्यांचं भाजपामध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळी मी सोलापुरात आल्यानंतर आपले उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचाराला गेलो होतो. इतक्या उन्हामध्ये सुद्धा दुपारच्या वेळेमध्ये हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मी ते चित्र पाहिलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.